सावळ्याची जणू सावली बारा फेब्रुवारी भागामध्ये सारंगच्या बोलण्यामुळे सावली खूप खुश असते. ती आता तुळशीजवळ जाते आणि म्हणते, मला माफ कर, आई सांगायची रात्रीच्या वेळी झाडाजवळ नाही जायचं, पण मला तुझ्याशी बोलायचं म्हणून त्रास देते. तिला आता आठवतं. सारंग पुढे हात करतो आणि म्हणतो, सारंग मेंदळीची मैत्रीण होशील? तारा टी व्ही बघत असते. सोम आणि बबलू जातात. ताराला भेटण्यासाठी सोमची खूप धडपड चालू असते. तो गॅलरीतून वर येतो आणि तारा बघते आणि म्हणते, सोम हे काय करतोस? अरे आईने बघितलं ना खूप गोंधळ उठेल. ते दोघं बोलत असतात. तेवढेच भैरवी ऐकते. ती ताराच्या रूममध्ये येते आणि सोम खाली लटकतो. भैरव विचारते, तारा कोण होतं इथे? ती ती कोणीच नाही. भैरव म्हणते, मग तू ओरडलीस का? ती ती अगं भूताचा पिक्चर बघितला म्हणून. भैरवी मोठ्याने ओरडते, सिक्युरिटी गेट लावा. गॅलरीचं दार बंद करत म्हणते, चल झोप, सकाळी रियाज ये. चोराच्या पावलाने सोम आणि बबलू येतात. सावलीला बघून घाबरतात. सावली म्हणते, काय झालं, काही चुकीचं नाही केलं ना? बबलू म्हणतो, प्रेम करणं काही चूक आहे का? सावली हसते. तिला देवाचं बोलणं आठवतं. सावली विचारते, मग केलं का प्रपोज? बबलू म्हणतो, कसलं काय, याला जमणार आहे वय? सावली सोमला सांगते, मैत्री असेल तर प्रपोज करा. बबलू म्हणतो, ये होई ना बात. बबलू म्हणतो, सोम आता तू काय करणार आहेस? तो म्हणतो, प्रपोज प्रेमाच्या दिवशी. बबलू हात करत म्हणतो, अरे ह्या करणार आहे ना? सावली बघायला लागते. दोघंही पळतात. बबलू म्हणतो, सोम तू काय करणार आहेस? सोम म्हणतो, माझ्याकडं मस्त आयडिया आहे. भैरवी रियाज करत असते. तेवढे तिला फोन येतो. व्हॅलेंटाईन डेला तारा मॅडमचं गाणं ठेवायचं. भैरवी म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज झाला. तो म्हणतो, अजिबात नाही, तारा मॅडमच्या गाण्यासाठी पाहिजे ती रक्कम मोजेल. हावरट भैरवी लगेच तयार होते. तो म्हणतो, हो पण रोमॅन्टिक गाणं गायचं. भैरवी म्हणते, ठीक आहे, व्यवहाराचं बोलून घ्या. भैरवी म्हणते, तारा प्रेमगीत गायचे. तारा म्हणते, मॉम सावलीला जमेल का? ती ती सावलीला कुठलंही गाणं जमेल, ती माझी पट्टशिष्य आहे. एक काम कर, सावलीपर्यंत गाणं पोचव. तारा म्हणते, मॉम पोचवलं, ती रियाज कशी करणार? भैरव म्हणते, हा तिचा प्रश्न आहे, आपला नाही. तो माणूस सोमला फोन करतो आणि म्हणतो, सर तुमचं काम झालं. तारा मॅडम गाण्यासाठी तयार झाल्या. बबलू आणि सोम दोघंही नाचायला लागतात. तेवढे सावली येते आणि म्हणते, काय झालं? सोम म्हणतो, प्रपोज करायची ना त्याची तयारी. सावली किचनमध्ये जाते आणि स्वयंपाकाला लागते. तिला डाळ पाहिजे असते. ती वर चढते. तेवढे सारंग येतो आणि म्हणतो, सावली. त्याच्या आवाजाने तिचा तोल जातो आणि सारंग झेलतो. पण दोघं एकमेकाकडे बघत राहतात. ऐश्वर्या येते आणि शॉक होते. ती बराच वेळ उभा राहते, पण दोघांचंही लक्ष नसतं. ते आता मोठ्याने ओरडते, काय चाललं इथे? दोघंही दचकून बाजूला होतात. सारंग म्हणतो, वहिनी ते सावलीचा तोल गेला म्हणून मी पकडलं. आता ती पडत असेल तर तिला पकडायलाच पाहिजे. यात काय चुकीचं आहे? तुला चुकीचं दिसलं का?
आता ऐश्वर्या निघून जाते. सारंग सावलीला म्हणतो, तू नको टेन्शन घेऊ, मैत्रीत एवढं चालतं. तो निघून जातो. सावली जाते आणि शुभम करोती म्हणत असते. तेवढ्यात अमृता येते. सावली पळत जाते आणि म्हणते, वहिनी तुमच्यामुळे आज सारंग सर माझे मित्र झाले. तुम्हाला माहिती आहे त्यांनी स्वतःहून मैत्रीचा हात पुढे केला. आतापर्यंत माझ्यासोबत असं कधीच झालं नव्हतं, फक्त तुमच्यामुळे झालं. आता सावली बोलत असते आणि अमृता स्माईल करून तिच्याकडे बघते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.